तुमच्यासाठी चॅलेंज आहे. तुम्ही चौरसांची संख्या मोजता, मोजता का नाही? आता इथं चौरसांची संख्या मोजायची नाहीये, तर एक रेष पुसून 2 चौरस बनवून दाखवायचे. एकच रेष पुसून 2 चौरस बनवून दाखवायचे आहे. चला, कोण येते? शिवन्या. कोण? बनली का बघा 2 चौरस?
नाही.
ह्या रेषा दिसतात आहे ना? ह्या रेषा दिसायलाच नाही पाहिजे, फक्त 2 चौरस दिसले पाहिजे. नाही. दीक्षा. दीक्षाने पण तसंच केलं. हा पॅसेज म्हणजे हा भाग मोकळा दिसतोय बघा. हे 2 चौरस तयार झाले मान्य, पण हे नाही दिसलं पाहिजे, फक्त 2 चौरस दिसले पाहिजे. ओवी कोणती रेष पुसणार बघू. नाही, तेच करताय तुम्ही सारखं सारखं. आता हा आयत झाला आणि हा चौरस झाला, ही रेष मोकळा दिसतोय ना हा भाग, फक्त 2 चौरस दिसले पाहिजे. कार्तिकी येते बघू कोणती रेष पुसते. बर, झाला का रे चौरस तयार? कोणते चौरस तयार झाले?
हा वाला एक अख्खा आणि हा 2.
बरोबर. हा संपूर्ण मोठा एक आणि हा त्यातला 2 झाले का नाही 2 चौरस?
2.
याला म्हणतात डोकं. वाजवा टाळ्या.